फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विट्यात शिंपी समाज का जमला एकत्र? 674वा संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा उत्साहात भक्तिभावाने विटा शहरात साजरा करण्यात आला. श्रीमद ज्ञानेश्वरी पारायण आध्यात्मिक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्याचे निमित्ताने श्रींचा अभिषेक सौव श्री प्रदीप निवृत्ती पोरे या दाम्पत्याच्या शुभ हस्ते विधिवत संपन्न झाला. श्री नामदेवरायांचे चरित्र, सेवाकार्य, भागवत धर्माची पताका पंजाब प्रांतापर्यंत पोहोचवण्याचे कार्य आदी विषयांवर हरिभक्तपरायण अशोक अण्णा दाभोळे यांचे प्रवचन, नामदेवरायांची विठ्ठल भक्ती यावर कारंडे महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. सर्व शिंपी समाज बंधू भगिनी, वैष्णव भक्त भाविकांचे उपस्थितीत पालखी दिंडी सोहळा संपन्न झाला. महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बाळकृष्ण औंधकर, ओंकार भांबुरे, दीपक लंगडे, रंगवलीकार आशिष लंगडे, गोपाळ भस्मे, गणेश लंगडे, विनोद लंगडे, प्रदीप पोरे, शंकर खटावकर, निळकंठ भस्मे, मनीष मुळे, प्राध्यापक रवींद्र पाडळकर, हरिभक्त परायण लक्ष्मण पवार, दशरथ तारळेकर, औंधकर, भस्मे, खटावकर, लंगडे, भांबुरे, मुळे, पोरे, वादवणे यांची उपस्थिती होती. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा भक्तिभावाने उत्साहाने संपन्न झाला.